आवर्जून आज गीत आठवतं. याचं कारण असं की हा सोहळा जरी बळवंतराव झेले हायस्कूलचा असला तरी बऱ्याच जणांनी आपल्यापैकी मराठी शाळेतले बालमित्र सुद्धा इथे भेटलेले आहेत. मी खास करून नामोल्लेख करेन, राहुल जाधव असेल, राजा भोसले असेल, रफिक असेल, आरवाडे बंधू असतील, शुभदा असेल, हे माझे सगळे मराठी शाळेतले बालमित्र आहेत आणि हा सोहळा माझ्यासाठी खास हृदयस्पर्शी आहे. बेंचवरून बाकावरून आपण गायब होऊन पुन्हा तेहतीस वर्षांनंतर पुन्हा या बाकावर आलो आणि या हृदयस्पर्शी सोहळ्याला उपस्थित असणारे व्यासपीठावरील गुरुजन, खास करून Dhole sir, S R Patil sir, Sirguppe sir आणि ज्युनियर मुरगुंडे सर जे आज मुख्याध्यापक आहेत आणि सिनियर मुरगुंडे सर कैलासाशी आपल्याला शिकवायला होते, पीटीचा तास कधी कधी गायचे आठवत असेल, हरवडे सर आणि उपस्थित समोर सर्व सखी, सर्व सखा. हा सोहळा म्हणजे गावाकडे जावं, जुन्या अडगळीत पडलेल्या वस्तू सापडाव्या, मनाच्या कोंदणामध्ये हवी हवीशी वाटणारी प्रत्येक वस्तू हाताला लागावी आणि अवर्णनीय स्वर्गीय आनंद होऊन जावा असा हा सोहळा. काय बोलावं काय बोलू नये या विचार मंथनात कालची रात्र गेली. काय लिहावं या विचारातच रात्र संपली. सकाळी झाली आणि मी बोलू शकेल, लिहू शकेल असं ज्यावेळेला मला नेहमी वाटायचं, पण आज अडचणीचा माझ्यासाठी दिवस आहे. काही भावना मी इथं व्यक्त करणार आहे, त्या मी लिहून आणले मुद्दाम खास. आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर आज तेहतीस वर्षापूर्वीचे ते दिवस तरळून जातात. तो दिवस जेव्हा आपण भविष्याच्या अनिश्चित वाटांवर पाऊल ठेवले होते, मनात एक अनामिक हुरहुर होती, एका नव्या प्रवासाची चाहूल लागली होती. आज त्याच बाकांवर उठून गेलेल्या आणि जीवनाच्या विविध क्षितिजांवर स्थिरावलेल्या तुम्हा सर्वांना पुन्हा भेटून काळ जणू थबकल्या थबकल्यासारखा झालेला. केवळ हे संमेलन नाही, हा आठवणींचा गाठोडा आहे, आठवणींचा उत्सव आहे, आठवणींचा कोथळी आहे. वेळेच्या प्रवाहाने कितीतरी मैलाचे अंतर आज कापले आहे. किती ऋतू बदलले, किती स्वप्नांना पंख फुटले आणि ती प्रत्यक्षात आले. आपल्यापैकी प्रत्येकाने आयुष्याच्या रंगमंचावर विविध भूमिका साकारल्या. कोणी आभाळाला गवसणी घातली, कुणी मातीशी नातं जोडून समृद्धी पेरली, तर कुणी ज्ञानाची दीपमाळ तेवत ठेवली, कुणी ध्येयवेडा प्रवासी झाला, कुणी समाजाचा आधारस्तंभ, कुणी घराला स्वर्ग बनवणारी गृहिणी झाली. प्रत्येकाची कहाणी निराळी असली तरी आपल्या सर्वांना जोडणारा एक अदृश्य धागा आहे. तो धागा म्हणजे शालेय बाकावरील आपली मैत्री. आजच्या या भेटीतून जुन्या आठवणींचा एक सुगंध दरवळतोय. वर्गातील किलबिलाट, मैदानातील हसण्या खेळण्याचे आवाज, मधल्या सुट्टीतील गडबड, शिक्षकांचे ते प्रेमळ ओरडणे आणि गृहपाठांचे प्रयोगवहींचे ते अखंड डोंगर, सारं काही जणू कालच घडल्यासारखं वाटतं. या आठवणी म्हणजे आपल्या आयुष्याचा एक अनमोल ठेवा आहे, ज्याने आपल्याला भरभरून जगण्याची प्रेरणा दिली. सख्यानो, आयुष्यात सुखदुःखाचे अनेक प्रसंग आले, पण या शाळेने आपल्याला शिकवलेली मूल्ये, ती जिद्द आणि ती उमेद नेहमीच आपल्या पाठीशी उभी राहिली. ती शाळा, आपली जी बळवंतराव झेले हायस्कूल आहे, ही शाळा म्हणजे केवळ दगड मातीची इमारत नाही, तर ती एक संस्कारभूमी आहे. याच मातीत आपण, तुम्ही, आम्ही सगळे घडलो, फुललो आणि येथूनच आपल्या स्वप्नांना पंख मिळाले. आज आपण जीवनाच्या वेगवेगळ्या क्षेत्रात यशाची शिखरे पादाक्रांत केली असली तरी त्याची पायाभरणी याच शाळेत झालेली आहे. हीच ती जागा जिथे आपण हसलो, रडलो, खेळलो, बागडलो, शिकलो, धडपडलो, रुसलो, फुगलो आणि भांडलो देखील, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे माणूस म्हणून घडलो देखील. पिण्याच्या पाणी पिण्याच्या बहाण्याने अख्खी शाळा हिंडण्याची मजा होती ना त्यावेळेस, ती आज सुद्धा काही जणांनी घेतली. आपण बरेच मोठे झालो, टक्कल पडलं, पोट गरगरीत झालंय, पण आपल्यातला खोडकरपणा गेलेला नाही, विशेषतः संजय शेरगे. म्हणजे आज दिवसभर मी ते आजमावत होतो, निरीक्षण करत होतो, आपल्यातला खोडकर आजही जिवंत आहे हे पाहून मला खूप समाधान वाटलं आणि मी मुद्दाम त्या भूमिकेत गेलो. शाळेच्या भोवती मधल्या सुट्टीत असणारी राजाची दिलखुश कुल्फी आठवत असेल मित्रांनो. मामूची भेळीची लज्जतच वेगळी होती. त्यावेळी पॉकेट मनी अजिबात नसायचा, पण मित्रच एकमेकांच्या पॉकेट मनी व्हायचे आणि त्यातून भेळ, राजाची कुल्फी याचा आस्वाद आपल्याला घ्यायला मिळायचा. मनाच्या कोंदणातून, पोतडीतून अनेक आठवणी आज घोळून वर येतात. इंडिया टुडे नाटकाच्या तालमी, रात्र रात्रभर चालणाऱ्या त्या तालमी मला आजही आठवतात.
कोल्हापुरातील शाहू स्मारकात झालेल्या प्रयोगाला मिळालेला दुसरा तिसरा क्रमांक असेल, सांगलीमध्ये भावे नाट्यगृहामध्ये झालेला दुसरा क्रमांक असेल. नाण्या इथं आहे, विनोद आहे, भरत आहे, बरेच पात्र आज इथं आहेत आणि ती रंगमंचावर त्यांना दिलेल्या जबाबदारीची पात्र आज जबाबदारीने पूर्ण करत आहेत. आठवतंय ढोले सरांच्या एनसीसीच्या परेडमधील करडी शिस्त, स्काउटमधील सेवाभावी वृत्ती आणि पालसांडे सरांच्या आर एस पीने शिकवलेली सामाजिक बांधिलकी, हे सारे गुरुजनांच्या मार्गदर्शनाचे फलित आहे मित्रांनो. त्यांचे ते तळमळीचे डोळे, कणखर आवाज आणि मायेचा स्पर्श आजही सारे गुरुजनांच्या मार्गदर्शनाचे फलित आहे मित्रांनो. त्यांचे ते तळमळीचे डोळे, कणखर आवाज आणि मायेचा स्पर्श आजही आठवला की मन भरून येतो मित्रांनो. आयुष्याच्या शाळेत अनेकांनी शाळा केल्या, जागोजागी गुरु भेटले, पण खंबीर प्रसंगात बापासारखी पाठीशी उभी राहिली, कधी आईसारखी मायेची पकलन अंगावर घेऊन उभी राहिली, ती तुम्हा आम्हा आपल्या सर्वांची आपली माझी बळवंतराव झेले हायस्कूल ही शाळा. आयुष्यामध्ये यश, अपयश, मान, अपमान हे सगळं पचवण्यासाठी केवळ माणूस म्हणून मातीत घट्ट पाय रोवून उभं राहण्याचं बाळकडूचं बीज खोलवर रुजलं ती याच झेले हायस्कूलमध्ये. मित्र, आपण एकमेकांसाठी केवळ वर्गमित्र नव्हतो, तर आयुष्याच्या प्रवासातील सहप्रवासी होतो. बेंचवरच्या गुपित आणि गुलाबी गप्पा, त्या गप्पांपासून ते परीक्षेच्या रात्रीच्या रात्री जागवलेल्या अभ्यासांपर्यंत, डब्याच्या देवाणघेवाणीतील ते खोड्या चेष्टा मस्कऱ्यांच्या असंख्य क्षणापर्यंत आपण एकमेकांसोबत खूप काही अनुभवलं. सुखदुःखात सोबत उभे राहणारे, पडल्यावर हाताला धरून उठवणारे आणि यशाच्या प्रत्येक क्षणात आनंदाने सहभागी होणारे असे अमूल्य मित्र मिळायला खरंच भाग्य लागतं मित्रांनो. काळाच्या ओघात आपण कितीही दूर गेलो असलो तरी आपल्या मैत्रीची ही वेण आजही तितकीच घट्ट आणि अवीट आहे. मैत्रीवरच्या मैथिली शरण गुप्त यांच्या काही ओळी मी याला इथं सांगाव्याशा वाटतात. तप्त हृदय को सरस स्नेह दे, तप्त हृदय को सरस स्नेह से जो सहला दे, मित्र वही है. रुके मन को सराबोर करे, रुके मन को सराबोर कर जो नहला दे, मित्र वही है.
प्रिय वियोग संतप्त चित्त को जो बहला दे मित्र वही है, अश्रु बूंद की एक झलक से जो दहला दे मित्र वही है. आज आपण पुन्हा एकत्र आलो, आपण एकत्र आहोत, तेव्हा या आठवणींच्या शिंपल्यातून जुन्या दिवसांचे मोती शोधूया, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होऊया आणि मैत्रीचा हा बंध पुन्हा एकदा अधिक घट्ट करूया. पुढील काळातही आपण असेच एकत्र येऊया, जीवनातील हा आनंद साजरा करूया. कारण मैत्री म्हणजे केवळ एकत्र राहणं नव्हे, तर एकमेकांच्या हृदयामध्ये, मनामध्ये कायमचं घर करून राहणं. आपल्या सर्वांच्या जीवनाच्या शाळेत भले पाठीवर नसेलही दप्तर, पण शिकवणारे भले बहादर वळणा वळणावर ठरले. काट्याने काटा काढायचा, मग तो डोळ्याच्या पापणीने उचलायचा, हा बालपणीचा निरागसपणाचा काळ ओसरला मित्रांनो. खरोखरीच काट्याने काटा काढायचा हा व्यवहारिक काळ अवतरला. त्यावर जर मात करायची असेल तर शाळेमध्ये जे शिकलेलं आणि आपल्याला शिकवलं गेलेलं आहे गुरुजनांनी, त्यासाठी गवतानेच गवताचा भारा बांधूया, गवतानेच गवताचा भारा बांधूया. आजच्या या अविस्मरणीय भेटीबद्दल तुमच्या उपस्थित.